राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत महाराष्ट्राची मान उंचवणाऱ्या ऑलिम्पिक वीरांचा तसेच जागतिक स्पर्धेतील पदक विजेत्या खेळाडूंचा पुणेकर नागरिकांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. सोमेश्वर फाउंडेशन आणि क्रीडा जागृती यांच्या वतीनं 31 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे हा कार्यक्रम होणार आहे. भारताचे माजी हॉकी कर्णधार पद्मश्री अर्जुन आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने सन्मानित धनराज पिल्ले यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होत आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, एलिव्हेट एज कन्सल्टिंग ग्रुपचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण पाटील व उद्योगपती पुनीत बालन यांच्या हस्ते या सर्व खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार आहे. या समारंभाबाबत अधिक माहिती देताना सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सनी विनायक निमन यांनी सांगितलं की, सत्कारमूर्ती खेळाडूंमध्ये पॅरिस ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेले तिरंदाज प्रवीण जाधव आणि ॲथलेटिक्समधील खेळाडू सुरवेश कुशारे, जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत सर्वात कमी वयात सुवर्णपदकाला गवसणी घालणारी भारताची पहिली सुवर्णपदक विजेती सातारची महिला तिरंदाज अर्जुन पुरस्कार सन्मानित आदिती स्वामी आणि तिरंदाजीमधीलच मूळचा नागपूरचा पण सध्या सातारा येथे प्रवीण सावंत यांच्याकडे प्रशिक्षण घेत असलेला सुवर्णपदक विजेता अर्जुन पुरस्कार सन्मानित ओजस देवतळे, जगज्जेता मल्लखांबपटू, पुण्याच्या महाराष्ट्रीय मंडळाचा विश्व अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्ण आणि 3 रौप्य पदक पटकावणारा शुभंकर खवले याचा समावेश आहे. खेळाडूंच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या प्रशिक्षकांचा मोलाचा व महत्त्वाचा वाटा असतो, याची जाणीव ठेवत प्रशिक्षकांना सुद्धा पुणेकरांच्या वतीने गौरवण्यात येणार असल्याचे क्रीडा जागृतीचे अध्यक्ष प्रताप जाधव यांनी सांगितले. स्वप्नील कुसाळे यांच्या प्रशिक्षका माजी आंतरराष्ट्रीय खेळाडू श्रीमती दीपाली देशपांडे, आदिती स्वामी आणि ओजस देवतळे यांचे प्रशिक्षक सातारचे प्रवीण सावंत, मल्लखांबपटू शुभंकर खवळे याचे प्रशिक्षक अभिजित भोसले यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात येणार आहे. या उदयोन्मुख खेळाडूंचे कौतुक करण्यास या समारंभासाठी विशेष अतिथी म्हणून ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार सन्मानित स्मिता यादव शिरोळे, अर्जुन पुरस्कार सन्मानित श्रीमती शकुंतला खटावकर, शांताराम जाधव, श्रीरंग इनामदार आणि काका पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आपण 31 तारखेला बालगंधर्वला सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक विजेते आणि महाराष्ट्राला इंडियाला रिप्रेझेंट करणारे महाराष्ट्रातले 5 ऑलिम्पिकपटू यांचा सत्कार आपण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि धनराजजी पिल्ले यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेत आहोत. हे पूर्ण पुणेकरांच्या वतीने असल्यामुळे सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटनेतले यांनाही देखील आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. आणि फक्त जे स्पर्धक आहेत ह्या स्पर्धकांपुरतं आपण हे मर्यादित न ठेवता स्पर्धकांना ज्या प्रशिक्षकांनी घडवलं त्या प्रशिक्षकांचा देखील आपण तिथे यथोचित तिथं सन्मान करणार आहोत. आणि जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्यांनी गेले 30-40 वर्ष पत्रकारितेमध्ये ते काम करत आहेत आणि त्यांनी ऑलिम्पिक्स हा त्याचं वार्तांकन असेल किंवा असेल त्या अनुषंगाने आपल्या सामान्य नागरिकांपर्यंत ते पोचावं म्हणून अशा ज्यांनी तो प्रवास हे केला अशा पत्रकारांचा देखील आपण तिथे सन्मान करणार आहोत.
माझ्यासाठी एवढा अभिमानाचा भाग होता की आपण कोणी खाशाबा जाधवांचं मेडल पाहिलेलं नाही आहे. 72 वर्षानंतर महाराष्ट्राचा खेळाडू जेव्हा एक मेडल जिंकतो त्यावेळी पत्रकार आणि तो मराठी पत्रकार त्या सभागृहात असणं त्याच्यासारखा रोमांच काही असू शकत नाही. आणि 10व्या मिनिटाला सनीजींचा फोन आल्यावर मग आमचे सगळे सुपरस्टार तिथे लाईन लागलेली असेल, तर 20-22 जण आम्ही होतो. स्वप्नीलची इंटरव्ह्यू घेणार आहे, त्याला 3-3 4-4 मिनिटाचं रॅशनिंग झालं होतं प्रत्येकाला की 3 प्रश्न विचारायचे, 4 प्रश्न विचारायचे. आणि जेव्हा माझा नंबर आला तर मी त्याला म्हटलं की असं असं <clears throat> पुण्यामध्ये तुझं जाहीर सत्कार करायचा, आणि 2 सेकंद सुद्धा घेतले नाही. तर मला का हो मी आपण करूया म्हणे, काही प्रॉब्लेम नाही. सो ते झाल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की मी सनीजींना रिक्वेस्ट केली की आपल्या ऑलिम्पिकचं जे ब्रीदवाक्य आहे बॅरन पियर डी कुबर्तींनी म्हटलेलं आहे की मेडल जिंकण्यापेक्षाही हारजीतपेक्षा तुम्ही कशी लढत दिली ही महत्त्वाची आहे. आणि आपले 5 खेळाडू ऑलिम्पिकमध्ये होते, त्यातले एकाने मेडल मिळवलं, त्याचा आता पूर्ण आता देशभर सत्कार चालू आहे, ठिकठिकाणी सत्कार होत आहेत. पण तो उरलेले जे 4 खेळाडू आहेत त्यांना आमच्या 56 बाय 8 सेंटीमीटरच्या पानावर सुद्धा जागा मिळत नाही आता, कारण ऑलिम्पिक संपल्यावर आपण विसरून जातो, म्हणजे आपण नाही, एकंदरीत जी काही परंपरा चालू आहे. आणि मग सनीजींना मी विनंती अशी केली की तुम्ही जर त्याला कॅश प्राईज देणार असाल तर आपण असं करू शकतो की जे जे महाराष्ट्राचे ऑलिम्पिक तिथे गेलेले आहेत, तर आम्ही हा प्रश्न ठरवला, ते अजून 2 पावलं पुढे आले. त्यांचं असं म्हणणं होतं की मग खेळाडूंचाच का सत्कार करायचा, कोचचा का नसावा. मग त्याने सांगितलं की आपण कोचचा सुद्धा सत्कार करूया. सो पहिल्यांदा असं होतं की एकाच व्यासपीठावर ऑलिम्पिकचा विनर जो आहे तो त्याची कोच जी दीपाली देशपांडे आहे तिचाही सत्कार होतो आहे. आणि केवळ त्या दोघांचाच नाही तर जे ऑलिम्पिकला गेलेले आहेत आणि मेडल जिंकू शकले नाहीत परंतु मेडलच्या खूप जवळ आले तर त्यांचा सुद्धा सत्कार त्यांच्या कोचसहित आपण करतोय. तर मला असं वाटतं की आजवर ऑलिम्पिक झाल्यानंतरची ही देशातली जशी पहिली घटना असेल की केवळ ऑलिम्पिक मेडल नाही तर ऑलिम्पिकमध्ये गेल्यांचा सुद्धा रोख रक्कम देऊन आपण सत्कार करतो. मला असं वाटतं की हे